नमस्कार मंडळी, आज आपण मस्त असा Bread Pizza कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अतिशय झटपट होणारा, त्यासोबतच घरच्या साहित्यात आणि लहान मुलांना अत्यंत आवडणारा हा Bread Pizza कसा बनवायचा, चला तर पाहूयात. Bread Pizza बनवण्यासाठी सर्वात आधी आपण आहे ना pizza सॉस जो असतो तो बनवून घेणार आहोत. तर इथे आपण इन्स्टंट असा pizza सॉस बनवणार आहोत. म्हणजे काय, आप ज्यावेळी आपल्याकडे घरात pizza सॉस वगैरे नसतो तर त्यावेळी काय करायचं हे आता आपण पाहणार आहोत. तर इन्स्टंट असा pizza सॉस बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे टोमॅटो केचप. साधारण एक अर्धा कप इतकं टोमॅटो केचप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घालत आहे हा चिली सॉस. तर मी हा चिली सॉस घेतलेला आहे साधारण दोन चमचे तो घालत आहे. पण तुमच्याकडे जर चिली सॉस नसेल ना तर ह्या जागी तुम्ही मिरची पावडर घातली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तुम्हाला कितपत तिखट सॉस हवा आहे त्या प्रमाणात मिरची पावडर तुम्ही इथे घालू शकता. त्यानंतर इथे हे घेतलेलं आहे pizza सीझनिंग किंवा मग मिक्स मिक्स हब घेतले, ऑरेगॅनो घेतले तरी चालतील. आता ते घालत आहे मी ह्याच्यामध्ये एक पाव चमचा इतकं घालत आहे. त्यानंतर इथे आहे चिली फ्लेक्स, ते घालत आहे पाव चमचा. इथे ही मिरेपूड आहे ती थोडीशी अगदी घालत आहे, दोन चिमूट इतकी घालत आहे, जास्त नाही. आणि थोडंसं मीठ, मीठ जास्त नाही, अगदी थोडं घालत आहे. आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे हा आपला मस्त असा इन्स्टंट सॉस जो आहे pizza सॉस बनवून तयार झालेला आहे. आता हा आपण बाजूला ठेवून देऊ. पण तुमच्याकडे जर वेळ असेल ना तर तुम्ही ही तयारी आदल्या दिवशी करून ठेवलीत ना तरी तो pizza सॉस जो आहे तो छान मुरतो. म्हणजे आपण जे मिक्स हर्ब्स वगैरे घातल्यात ते छान त्याचा फ्लेवर जो आहे ते हा सॉसमध्ये सोडतात. पण हरकत नाही, आपला हा इन्स्टंट मी आत्ताच केलेला आहे. आता आपण हा बाजूला ठेवूयात आणि पुढची तयारी करूयात. आता इथे मी दुसरा एक बाउल घेतलेला आहे काचेचा आणि त्यामध्ये घालत आहे बारीक चिरलेला कांदा. तर एक मध्यम आकाराचा कांदा जो आहे तो चिरून घेतलेला आहे आणि तो घालत आहे. आता इथे तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या ज्या आहेत ते तुम्ही कमी जास्त करू शकता, काहीच हरकत नाही. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये घालत आहे ही सिमला मिर्च, ही सुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे, ती घालत आहे. टोमॅटो बारीक चिरून, पण हे टोमॅटो घेताना आहे ना त्याच्या ज्या बिया आहेत ना त्या सर्व बिया ज्या आहेत त्या काढून टाकायच्या आहेत, बिया नाही वापरायच्या कारण त्याने खूप पाणी सुटतो. आणि हे स्वीट कॉर्न आहेत, तर इथे मी हे थोडेसे बॉईल करून घेतलेले आहेत, ते घालत आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये घालत आहे थोडेसे ऑरेगॅनो, एक साधारण एक पाव चमचा इतके घालत आहे. सोबतच चिली फ्लेक्स, मिरेपूड एक दोन ते तीन चिमूट इतके मिरेपूड घातलेली आहे. हे सगळं आपण एक मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून झाल्यानंतर सर्वात शेवटी आपण ह्याच्यामध्ये घालत आहोत चवीप्रमाणे मीठ. मीठ सगळ्यात शेवटी घालायचं, म्हणजे पाणी फारसं सुटत नाही. हे सुद्धा आपण मिक्स करून घेऊयात. आणि मिक्स मीठ घातल्यानंतर अगदी जास्त मिक्स करायचं नाही, फक्त एकदा जरासं असं करून घ्यायचं आहे. तर इथे हे आपले तयार आहे. आता आपण pizza करायला घेऊयात. तर इथे मी ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत दोन. आता सर्वात आधी आपण जो सॉस बनवून घेतलेला आहे तो सॉस आपण ह्या ब्रेडला लावायचा आहे. सॉस लावून झाल्यानंतर आता आपण आपण ज्या भाज्या तयार करून घेतलेल्या आहेत ते ह्याच्यावर घालणार आहोत. अतिशय झटपट बनवून तयार होतो आणि मुलंही खूप आवडीने खातात. तुम्ही इथे मी व्हाईट ब्रेड वापरलेला आहे, त्या जागी तुम्ही ब्राऊन ब्रेडसुद्धा वापरू शकता आणि मुलांना देऊ शकता. त्यानिमित्ताने भाज्याही पोटात जातात. भाज्या सहसा मुलं अशी खायला निघत नाही, पण अशा पद्धतीने जर तुम्ही मुलांना भाज्या खाऊ घातल्यात तर मुलं आवडीने खातात. आता आपण सर्वात शेवटी ह्याच्यावर चीज घालणार आहोत. तर इथे मी प्रोसेस्ड चीज वापरते, ह्या जागी तुम्ही मोझरेला चीजसुद्धा वापरू शकता. खूप छान तयार होतो, झटपट होणारा आहे. आणि ह्या आधी मी पोळी pizza कसा करायचा त्याचासुद्धा व्हिडिओ केलेला आहे. चपातीपासून pizza कसा तयार करायचा तो सुद्धा व्हिडिओ आहे, तुम्ही जर अजून पाहिला नसेल तर त्याची लिंक मी वर आय बटनला देते, पाहू शकता. तसाही pizza खूप छान लागतो, मुलं आवडीने खातात. आता आपण वरून आहे ना थोडेसे चिली फ्लेक्स टाकणार आहोत, म्हणजे तुम्हाला कितपत तिखट वगैरे आवडतंय त्या प्रमाणात तुम्ही घालू शकता चिली फ्लेक्स. आणि ऑरेगानो हे वरून स्प्रिंकल करायचे, छान लागतं. आणि आपण आता हे बेक करायला ठेवूयात. आपण हा pizza जो आहे तो गॅसवरच बनवणार आहोत, तर त्यासाठी एक पॅन मी इथे गॅसवर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये घालत आहे बटर. अगदी थोडंसं असं बटर आपण हे इथे ह्या पॅनला असं लावून घेणार आहोत. सर्व बाजूला लागलं गेलं पाहिजे, म्हणजे ते ब्रेडलाही खालच्या बाजूने छान लागतं. आणि गॅस जो आहे तो बारीकच ठेवलेला आहे, बारीक गॅसवरच आपल्याला बनवायचा आहे. आणि त्यानंतर आपण जो pizza तयार करून घेतलेला आहे तो आपण ह्याच्यामध्ये ठेवणार आहोत. दोन्ही pizza आपण पॅनमध्ये ठेवलेले आहेत आणि गॅस जो आहे तो बारीक आहे. आणि आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून एक दोन मिनिटाची वाफ जी आहे ती काढायची आहे, म्हणजे खालच्या बाजूने छान असं क्रिस्पी होतील आणि वरून चीज जे आहे ते सुद्धा छान मेल्ट होईल. साधारण एक दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण ठेवून आपला pizza जो आहे तो बेक करायला ठेवला होता. आता चेक करूयात.
हा हा मस्तच. तुम्ही पाहू शकता वरून चीज जे आहे ते छान असं मेल्ट झालेलं आहे. आता आपण काढून घेऊयात. हे पाहू शकता मस्तपैकी, आणि खालच्या बाजूनेही खूप छान क्रिस्पी झालेला आहे. तर इथे आपला मस्त असा झटपट Bread Pizza जो आहे तो बनवून तयार झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप सुंदर दिसायला तर खूप सुंदर दिसतोय आणि त्यासोबतच तो चवीलाही तितकाच अप्रतिम लागतो. अतिशय झटपट होणारा आहे आणि तुम्ही पाहू शकता जवळून खूप छान दिसत आहे आणि त्याची मागची बाजूही पाहू शकता छान अशी क्रिस्पीही झालेली आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने Bread Pizza नक्की बनवून पहा. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.